सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज लहान मुलामध्ये दिवसेंदिवस मेंदूचे विकार वाढत आहे आणि हायपर टेन्शन त्याचं वाढत आहे, यावर आपण बोलूया. अशामध्येच आपण एक बालरोग तज्ज्ञ जे मेंदू विकार तज्ज्ञ आहे यांच्याशी आपण चर्चा करूया की लहान मुलामध्ये हे विकार का वाढत आहे आणि यावर आई वडिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, त्यांचा उपचार कशा पद्धतीने केला पाहिजे. अशाच तज्ज्ञ डॉक्टरशी आपण चर्चा करणार आहोत. केपॉन हॉस्पिटल जे गारकला परिसरमध्ये स्थित आहे, सर्व सोयी सुविधा युक्त इथं उपचार बाळ रुग्णावर उपचार होत असतात, ऑर्थोपेडिक्स आहे यामध्ये आणि मेंदू विकार तज्ज्ञ हा आपला आज विषय आहे. नमस्कार मॅडम, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
Varsha madam, मला एवढं सांगा की आज लहान मुलामध्ये मेंदूचे विकार जास्त प्रमाणात वाढते, याचे काय कारण असू शकतात?
लहान मुलांमध्ये मेंदूचे विकार अनेक आहेत. लहान मुलांमध्ये झटके दिसतात आपल्याला, मतिमंदत्व दिसतं, ऑटिझम दिसतं, अतिचंचलता म्हणजे hyper activity disorders, behavioural disorders म्हणजे वर्तन समस्या दिसतात. शाळेमध्ये मुलांच्या वर्तन समस्या दिसतात, शाळेमध्ये मुलं मागे पडत आहेत आणि लहान मुलांचं मोबाईल आणि स्क्रीनबद्दल ॲडिक्शन वाढत चाललं आहे आणि त्याच्यामुळे अनेक मेंदू विकार तज्ज्ञ आपल्याला मेंदू विकार आपल्याला दिसतात लहान मुलांमध्ये.
मॅडम, असे सिमटम्स कसे ओळखायला पाहिजे, आई वडिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि सिमटम्स कसे दिसतात मुलांना?
तर ह्या मुलांना, लहान मुलांना मोबाईलचं अतिशय ॲडिक्शन आता होत आहे आणि ही मुलं एकाग्र होऊ शकत नाही, म्हणजे एका ठिकाणी 1-2 मिनिटं सुद्धा बसू शकत नाहीत. कुठल्याही मुलाचा साधारणतः 8 ते 10 मिनिटं हा एका ठिकाणी बसण्याचा ठेहराव असला पाहिजे, पण आता मुलं 1 मिनिट सुद्धा बसू शकत नाही. त्यांना एका गोष्टीपासून लगेचच तिथून दुसऱ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येतो आणि त्याच्यामुळे ते शाळेच्या अभ्यासात पण मागे पडतात, कारण त्यांना एखादा कॉन्सेप्ट शिकवायचा असेल तर तेवढी त्यांची बैठक होत नाही, म्हणून ते शाळेच्या अभ्यासामध्ये सुद्धा मागे पडतायत. आणि असे तुम्हाला जेव्हा अतिचंचल मुलं दिसत आहेत, एका ठिकाणी बसत नाहीयेत, तर पालकांना असं वाटतं की माझं मूल खूप ऍक्टिव्ह आहे, पण ते ऍक्टिव्ह आहे का हायपर ऍक्टिव्ह आहे ह्याच्यासाठी बालरोग तज्ञांकडे आणि मेंदुरोग तज्ञांकडे तुम्ही दाखवलं पाहिजे. म्हणजे मग आपल्या मुलांच्या मेंदूवर काही वेगळा परिणाम होतोय का? कारण तुम्ही जेव्हा सतत मोबाईल बघता तेव्हा एक इमेज जेव्हा येते, स्पेशली जेव्हा तुम्ही रील्स बघता ज्या कमी वेळेच्या असतात. तुम्ही एक रील बघताना एक इमेज जेव्हा तुमच्या मेंदूमध्ये तयार होते आहे, ते इमेज मेंदू ग्रास्प करायच्या आधीच दुसरी इमेज तयार होते आणि त्याच्यामुळे मेंदूला खूप जास्त काम करायला लागतंय आणि त्याच्यामुळे मेंदू हा हायपर ॲक्टिव्ह होतो आणि तो कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. मग अशा मुलांना लर्निंग डिसॅबिलिटी होऊ शकते, म्हणजे त्यांना अभ्यासामध्ये तेवढी प्रगती त्यांना शक्य होत नाही.
दर्शकांना एकच सांगू इच्छितो की ह्या वर्षा मॅडम जे आहे यांचं पूर्ण मराठवाडाच नाही तर महाराष्ट्रामध्ये यांचं नाव आहे आणि लहान मुलामध्ये जे आजार होतात दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, ह्या मॅडमकडनं बऱ्याच रुग्णांनी आज उपचार घेतलेले आहे. यांनी खूप व्यवस्थित आपल्या सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मॅडम, मला एक सांगा की आज जे मेंदू विकाराचे जे आजार वाढत आहे ही काही बाय बर्थ असू शकतात आणि यामुळे काय मुलावर परिणाम होतो?
हल्ली ना प्रीमॅच्युअर बर्थ वाढत चालले आहेत.
येस.
कमी वजनाची मुलं NICU मध्ये असतात. मग NICU मधून जेव्हा ती बाहेर पडतात मुलं, तर त्याच्यानंतर त्यांच्या विकासावर लक्ष ठेवायला पाहिजे. मग त्यांच्यामुळे त्यांना हायपर ॲक्टिव्हिटी, लर्निंग डिसॅबिलिटी, काही मुलांना सेरेब्रल पाल्सी, काही मुलांना सीझर डिसऑर्डर म्हणजे अपस्मार, एपिलेप्सी असे आजार होऊ शकतात. त्याच्यामुळे अशा मुलांना हे होईपर्यंत आपण वाट बघायचीच नाही. यांच्यासाठी एक स्पेशली हाय रिस्क क्लिनिक असतं. जेव्हा की तुम्ही 3 महिन्याला बाळाला वॅक्सिन द्यायला जातात तेव्हा त्या बाळाचा मेंदूचा घेर बरोबर आहे का, बाळ मान धरतंय का, लक्ष देतंय का, बाळ सोशल होतंय का, हसतंय का, तुम्हाला चांगले रिस्पॉन्सेस देतंय का, हे बघणं फार महत्वाचं आहे. हे पालकांनी जर लक्ष ठेवलं की हे जे माइलस्टोन्स आहेत ते बाळ नीट अचीव्ह करतंय का, व्यवस्थित तो त्याला हे माइलस्टोन जमतायत का, आणि तसं नसेल, बाळ जर लक्ष देत नसेल, आई वडिलांकडे बघत नसेल, हसत नसेल, तर ही लक्षणं आहेत. अगदी जन्मल्यानंतर 3 महिन्यात सुद्धा आपण ओळखू शकतो की नाही, या बाळाला मेंदू विकार तज्ञांची किंवा बालरोग तज्ञांची आवश्यकता आहे.
दर्शकांना एकच सांगायचं, मॅडमचं सांगायचं एक उद्देश आहे की जर आपण वेळीच उपचार नाही केलं तर काय त्यांच्यावर काय पूर्ण परिणाम होऊ शकतो?
हो, आम्ही असे नेहमी रुग्ण बघतो की ज्या मुलांकडे असं लक्ष दिलं गेलेलं नाही किंवा त्यांची नीट मेंदूची तपासणी झालेली नाही, ते 2 वर्ष 3 वर्ष वयाला येतात आणि मग त्यांच्या मेंदूची वाढ फार पुढे गेलेली असते आणि मग त्या जे माइलस्टोन 2 किंवा 3 वर्षाला पाहिजे ते नसतात आणि त्या मुलांना कधी कधी सेरेब्रल पाल्सी झालेली असते, काही मुलांना ऑटिझम डेव्हलप झालेलं असतं, काही मुलांना मतिमंदत्व आलेलं असतं <clears throat> ज्याच्यावर उपचार करणं अतिशय अवघड होऊन जातं. <clears throat> म्हणजे जेव्हा आपण लवकर त्वरित निदान आणि त्वरित उपचार असं आम्ही त्यांना म्हणतो, जितक्या लवकर तुम्ही उपचार त्याच्यावर डायग्नोसिस कराल, निदान कराल, तेवढ्या लवकर उपचार चालू होतील. आणि मेंदूच्या वाढीचा पहिलं वर्ष हे अतिशय क्रिटिकल असतं, कारण तुमच्या मेंदू 50% तुमच्या मेंदूची ग्रोथ ही पहिल्या वर्षी होत असते आणि ते जे पहिलं वर्ष हे अतिशय महत्वाचं असतं आणि त्याच्यामुळे बाळाचे सगळे सर्वांगीण विकास त्या ह्याला व्हायला पाहिजे.
मॅम, जसं आता शहरी भागामध्ये हे असं डिसीज वगैरे हे लवकर कळतंय आणि डॉक्टर्स पण उपलब्ध असतात, पण ग्रामीण भागामध्ये आज लोकांना कळत नाही. हे डिसीज दिसतात त्यांना, पण त्याबद्दल त्यांना जागरूकता नसते, ज्ञान नसतं.
हो हो
आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये एक असं समजलं त्यांचं पाप आहे अशी खूप धारणा आहे.
हो
अशा आई वडिलांना किंवा मातांना काय संदेश द्याल?
हो. आणि खूप गैरसमज असतात.
सर.
असा गैरसमज असतो की हे तुमचं काहीतरी तुम्ही पाप फेडायला आलात, काहीतरी कंटॅजियस आहे, एका एपिलेप्सी किंवा झटक्यांचा आजार एकापासून दुसऱ्याला होऊ शकतो, कुठे बाबा बाबा बुवा बाजी करतात आणि तिथे त्यांना आराम पडू शकतो <clears throat> किंवा ही लक्षणं त्यांच्या लक्षातच येत नाहीत.
पाप.
काही मुलांना झटके म्हणजे नुसतं दचकलं तरी हा झटका असू शकतो. एखादा बाळ एक्सेसिव्ह क्राय म्हणजे खूप जास्त रडला तरी झटका असू शकतो. मग अशा मुलांना लवकर घेऊन आलं तर ट्रीटमेंट लवकर होऊ शकते. आणि अशा खेड्यामध्ये अगदी तुम्ही कुठेही खेड्यात गेलात तर तुमच्याकडे मोबाईल तर असतोच, तर त्या मोबाईलवर बऱ्याच आजारांविषयी आता पॉडकास्ट निघालेले आहेत, आजारांविषयी माहिती ती त्यांनी घ्यावी आणि मुलांना नक्कीच त्यांची काही लक्षणं असतील तर डॉक्टरांकडे जावं. बऱ्याच ठिकाणी आता व्हिडिओ कन्सल्टेशन उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर व्हिडिओ कन्सल्टेशन त्या डॉक्टरांचा सल्ला घेता येतो. तर इव्हन केपॉन हॉस्पिटलमध्ये पण न्यूरोलॉजी डिपार्टमेंटमध्ये आम्ही व्हिडिओ कन्सल्टेशन उपलब्ध करून दिलं आहे अशाच लोकांसाठी ज्यांना ह्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचता येत नाही. आणि सगळ्यात पालकांना मला असं वाटतं <clears throat> message असा द्यावा की जे काही आपण खाणं आपलं जे हातात आहे त्याच्यामध्ये बरेच बदल करावेत. बऱ्याच ठिकाणी इव्हन खेड्यापाड्यात सुद्धा आता मी बघते आहे की जंक फूडवर खूप भर आहे. Cheese, Ajinomoto, Chinese, preserved food, coloured food अशा सगळ्या जे काही प्रिझर्वेटिव्ह असलेले कॅन्ड फूड्स आहेत त्याच्यामध्ये असे काही गोष्टी असतात की ज्या लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी योग्य नसतात. म्हणजे आपल्या मेंदूचं जाळं जे जसं वाढायला हवं तसं ते वाढत नाही आणि त्याच्यामुळे असेच अतिचंचलता, hyper activity, autism, mental retardation, वर्तन समस्या अशा होऊ शकतात. तर ते खाणं टाळावं, म्हणजे शहरी भागात सुद्धा आणि ग्रामीण भागात सुद्धा.
मॅडम, वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप क्रांती झालेली आहे. असा कोणताही आजार नाही की तो बरा होऊ शकत नाही. पण केपॉन हॉस्पिटल लहान मुलामध्ये च्या उपचारामध्ये खूप नाव आहे केपॉन हॉस्पिटल. इथे अद्ययावत सुविधा काय काय आहे आपल्याकडे आणि स्पेशली लहान मुलांच्या मेंदू संदर्भात?
हा, तर लहान मुलांच्या मेंदू विकाराच्या उपचारांसाठी आपल्याकडे महत्वाचं म्हणजे EEG म्हणजे इलेक्ट्रो एन्केफॅलोग्राफी, व्हिडिओ EEG हे उपकरण उपलब्ध आहेत. कानाच्या तपासणीसाठी बेरा तपासणी उपलब्ध आहे. आपल्याकडे मेंदूची वाढ बरोबर होते आहे की नाही ह्याच्यासाठी सायकोलॉजिस्ट अवेलेबल आहेत, जे तुमच्या मेंदूचे वाढीचं पर्सेंटेज मूल्यांकन करू शकतात.
आणि तो चुकीच्या दिशेने चालला असेल तर त्याच्यावर तुम्हाला थेरपी देऊ शकतात. आपल्याकडे स्पीच थेरपिस्ट उपलब्ध आहे. ज्या मुलांना बोलणं उशिरा होतं, तोत्र बोलतात, त्यांच्यासाठी स्पीच थेरपिस्ट आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत. आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट आहे. ज्या मुलांना चालणं उशिरा होते त्यांच्यासाठी व्यायामाच्या वेगळ्या ज्या अत्याधुनिक पद्धती आहेत तर त्या फिजिओथेरपिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्याच्यामुळे त्या मुलांना जे उशिरा चालतायत त्यांच्यासाठी आपण थेरपी देतो, त्यांना होम प्रोग्राम लिहून देतो, त्यांच्या आईला व्हिडिओ काढून देतो, आईला समजून सांगतो की तुम्ही अशा प्रकारे घरी व्यायाम करायचेत म्हणजे या मुलाला लवकर चालता येईल.
खूपच चांगलं मॅडम, आपण खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या दर्शकांना मार्गदर्शन. आरोग्य जागृतीचा एकच ध्यास आहे, arogya jagruti आपल्या दारी न राही कोणी उपचारावा, हाच आमचा ध्यास आहे. आणि अशा तज्ज्ञ डॉक्टरांचे इंटरव्ह्यूज आणि जनरल माहिती जे तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे हा आमचा उद्देश आहे. आणि हे घराघरामध्ये जाऊन याची जनजागृती होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जे डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला माहिती देत आहात त्यावर आपण किती प्रमाणात त्याच्यावर इम्प्लिमेंट करतो हे पण महत्त्वाचं आहे मॅम. आज लोकांना आपण खूप ज्ञान, जसं आपण म्हटलं की मोबाईलवर खूप रील्स असतात, खूप चांगले चांगले व्हिडिओ देतात, पण लोक बघतात पण त्यावर इम्प्लिमेंट नाही करत. मी बघितलेलं आहे की के पॉइंट हॉस्पिटलमध्ये अद्ययावत सुविधा आहे, ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे, मेंदूविकार तज्ज्ञ असो किंवा अस्थिरोग असतात, यावर खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने उपचार आहेत. आणि तुम्ही पण आमच्या दर्शकांना खूप चांगलं माहिती दिलेली आहे. दर्शक हो, एकच सांगू इच्छितो आम्ही तर तुम्ही अशा व्हिडिओशी निगडीत राहून संगमत करून व्यवस्थित ऐकून त्यावर इम्प्लिमेंट केलं तर आपल्यापासून जर दुसऱ्यांना फायदा झाला, आपल्या आसपास एखादा मेंदूविकाराचा रुग्ण आहे त्यांना जर आपण वर्षा वैद्य मॅडम ज्या न्यूरो तज्ज्ञ आहेत, बालरोग न्यूरो तज्ज्ञ आहेत, यांनी आतापर्यंत बरेच रुग्ण त्यांच्या हातनं बरे होऊन गेलेले आहे आणि असे रुग्ण वाढतच चालले. पण यांचं एकच मत आहे की लोकांनी आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना काय सिमटम्स वेगळं वाटतंय त्यावर जर वेळीच आपण निदान करून उपचार घेतला तर नक्कीच आपण त्याला रोगापासून दूर करू शकतो आणि त्रासापासून मुक्त करू शकतो. धन्यवाद मॅडम, आपण आपल्या वेळेतून वेळ दिलेला आहे त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि के पॉइंट हॉस्पिटलमध्ये अशा अद्ययावत सुविधा उपलब्ध करून द्यावा ह्याच लोकांच्या इच्छा आहे. धन्यवाद.
Thank you.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है।
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं। Arogya Jagruti health card योजना. आरोग्य सेवा परवडत नाहीयेत? काळजी करू नका. Arogya Jagruti घेऊन येत आहे एक अनोखी संधी, हेल्थ कार्ड योजना. नोंदणीकृत डॉक्टरांच्या पहिल्या सल्लामसलतीवर 50% सूट. आमच्या नोंदणीकृत डॉक्टरांसोबत पहिल्या सल्लामसलतीवर 50% सूट मिळवा. आता उत्तम आरोग्य सेवा परवडणारी झाली आहे. कार्डधारक म्हणून तुम्हाला मिळेल प्राधान्याने सेवा, तुमच्या आरोग्याच्या समस्यांसाठी जलद उपाय. तुमच्या वाढदिवसाचे खास साजरे करा स्थानिक वृत्तपत्रात मोफत जाहिरात प्रकाशित करून. आजच Arogya Jagruti हेल्थ कार्ड मिळवा. Arogya Jagruti हेल्थ कार्ड योजना, तुमच्या आरोग्यासाठीची परवडणारी आणि विश्वासार्ह निवड. संपर्क करा 9326983843. भेट द्या www.arogyajagruti.associate.com. आरोग्य हीच खरी संपत्ती, तुमच्या आरोग्यासाठीची खास बांधिलकी.
Arogya Jagruti.